प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
संचालक मंडळाच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना बसत असल्याचं चित्र सध्या विंचूर बाजार समितीच्या आवारात पाहायला मिळत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हा संपूर्ण परिसर चिखलानं माखलाय. चिखलामध्ये बाजारात टेक चिखलात बाजार की बाजारात चिखल अशी परिस्थिती असताना याकडे कुणी लक्ष देणार का, असा सवाल शेतकरी वर्गातून उपस्थित केला जातोय. जगाच्या पाठीवर नाव असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार समितीची ही अवस्था म्हणजे लाजिरवाणी बाब आहे. आवारात मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना देखील कसरत करावी लागते, तर अनेक वेळा कांदे चिखलात पडल्यामुळे मोठं नुकसान देखील सहन करावं लागतंय. याबाबत अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी असूनही प्रशासन लक्ष देत नसल्यानं समस्या मांडावी कुणाकडे असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे अहो साहेब, आता तरी कुणी लक्ष द्याल का? याबाबत संचालक आणि प्रशासन योग्य उपाययोजना करेल अशी न्यूज लोकतंत्र 18ने माफक अपेक्षा केली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.